शिवालयाच्या आतमध्ये गिरीश कांबळे आहेत, आपण त्यांच्याकडनं तिथल्या हालचाली जाणून घेऊयात. गिरीश, काय नेमक्या हालचाली शिवालयात सुरू आहेत सध्या?
सर्व हे सर्वपक्षीय शिष्टमंडळ या ठिकाणी आता एकत्रितरित्या चर्चा एकत्रितरित्या हे बाहेर पडणार आहेत सर्व शिष्टमंडळ. त्यामुळे एक ते मुद्दे मांडणार आहेत आणि कशा पद्धतीने कोणता मुद्दा कोणता नेता मांडणार आहे याबाबतची एक छोटीशी बैठक ही दहा मिनिटानंतर.
गिरीश, तुमचा आवाज आमच्यापर्यंत नीट पोहोचत नाहीये. तुम्ही नेटवर्क असणाऱ्या ठिकाणी आलात तर तुमच्याकडनं ही सगळी अमूल्य माहिती आमच्यापर्यंत पोहोचवू शकाल. तर ही दोन दृश्य Uddhav Thackeray आणि Raj Thackeray दोघेही ठाकरे बंधू शिवालयात दाखल झाले. तर Raj Thackeray तब्बल वीस वर्षानंतर शिवालयामध्ये आलेले आहेत. काही वेळातच हे सर्वजण चोक्कलिंगम यांच्या भेटीसाठी म्हणून निघतील. त्यापूर्वी कुठले महत्त्वाचे मुद्दे आपल्याला मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांपुढे मांडायचे त्या संदर्भात या सगळ्या नेत्यांमध्ये चर्चा सुरू आहे आणि ही चर्चा झाल्यानंतर लगेचच हे सगळे नेते चोक्कलिंगम यांच्या भेटीसाठी निघतील. Sharad Pawar, Uddhav Thackeray, Raj Thackeray, शेकापचे Jayant Patil, राष्ट्रवादीचे Jayant Patil, सोबतच काँग्रेसच्या Varsha Gaikwad आणि Balasaheb Thorat हे इथे पोहोचले आहेत. तर अजित नवले देखील या ठिकाणी दाखल झालेत. हे सर्वजण काही वेळातच राज्य निवडणूक आयोगाच्या ठिकाणी जातील आणि चोक्कलिंगम यांची भेट घेऊन सध्याची जी निवडणूक प्रक्रिया आहे त्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करतील. काही मुद्दे या सगळ्या नेत्यांकडून त्यांच्यापुढे मांडले जातील. राष्ट्रीय पातळीवर राहुल गांधी यांच्याकडून वोट चोरीचा मुद्दा जोरकसपणे मांडण्यात आलाय. अनेक पुरावे सुद्धा यावेळेला राहुल गांधी यांनी सादर केले होते आणि त्यानंतर आता आज राज्यातलेही सगळे महत्त्वाचे नेते हाच एक मुद्दा घेऊन आणि काही पुरावे सोबत घेऊन चोक्कलिंगम यांची भेट घेणार आहेत आणि त्यानंतर त्यांच्यापुढे निवडणूक निवडणूक प्रक्रियेसंदर्भातले काही महत्त्वाचे मुद्दे मांडतील. यासाठी म्हणूनच हे सगळ्या पक्षाचे नेते इथे पोहोचलेत. चर्चा सध्या त्यांच्यामध्ये सुरू आहे. आपण आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे हे शिवालयात उपस्थित आहेत, त्यांच्याकडून पुन्हा माहिती जाणून घेणार आहोत. तुर्तास हे दृश्य Sharad Pawar दाखल झाले होते त्यावेळची, तर Uddhav Thackeray काही वेळापूर्वी शिवालयात पोहोचले ते दृश्य, तर त्यांच्यासोबत आदित्य ठाकरे, अनिल परब हे सुद्धा उपस्थित आहेत. तर काँग्रेसच्या मुंबई अध्यक्ष Varsha Gaikwad आणि Balasaheb Thorat देखील काँग्रेसकडून आजच्या या सर्वपक्षीय बैठकीसाठी भेटीसाठी म्हणून दाखल झाले. त्यानंतर चोक्कलिंगम यांची भेट घेऊन सर्वजण वाय बी चव्हाण सेंटर येथे पोहोचतील आणि तिथे दुपारी दीड वाजता सर्वपक्षीय नेत्यांची संयुक्त पत्रकार परिषद होणार आहे. चोक्कलिंगम यांच्यासोबत झालेल्या चर्चेसंदर्भातले महत्त्वाचे मुद्दे या पत्रकार परिषदेदरम्यान या सगळ्या नेत्यांकडून मांडले जातील आणि कुठले मुद्दे, कुठले प्रश्न किंवा कुठले आक्षेप या सगळ्या नेत्यांनी चोक्कलिंगम यांच्यापुढे मांडलेत, काय पुरावे दिलेत, त्या संदर्भातही कदाचित हे सर्व नेते पत्रकार परिषदेत पत्रकारांना सांगू शकतात, तशी शक्यता आहे. राहुल गांधी हे गेल्या अनेक महिन्यांपासून प्रत्येक राज्यातल्या वोट चोरी संदर्भातले पुरावे घेऊन एक व्हिडिओ कॉन्फरन्स करतात आणि सगळ्यांपुढे, संपूर्ण देशापुढे हे सगळे मुद्दे, पुरावे सादर करतायत. त्यानंतर आता आज राज्यातलेही हे नेते मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांच्या भेटीसाठी चाललेत. बाळा नांदगावकर सुद्धा Raj Thackeray उपस्थित आहेत. तर Raj Thackeray तब्बल वीस वर्षानंतर शिवालयात दाखल झालेत. सध्या सगळ्या नेत्यांमध्ये चर्चा सुरू आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.